नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की Manoj Jarange Patil यांनी 12 ऑक्टोबर रोजी मराठा समाजाचा नारायणगडावरती दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता जरांगे पाटलांनी सातत्यानं सांगितलंय की नारायणगड हा संपूर्ण जाती धर्माचा आहे, भक्तांचा आहे आणि त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं तो दसरा मेळावा होतोय आणि मी त्या दसरा मेळाव्याला जाणार आहे असं जरी जरांगे पाटील सांगत असले तरी नारायणगडावरचा होणारा दसरा मेळावा हा तमाम मराठा समाजाचा असेल अशा पद्धतीची पूर्ण मोर्चे बांधणी त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. शेकडो एकर जमिनीचा परिसर हा नारायणगडावर जवळ आहे. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी साफसफाई करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे शेकडो एकर जमिनीवरती जे काही गवत वाढलेलं होतं, झाडं वाढलेली होती, ही सगळंची सगळं मैदान सरळ मैदान करण्याच्या संदर्भात त्या भागातल्या पूर्ण गावकऱ्यांनी त्या ठिकाणी आपली मदत दिलेली आहे, आपली सेवा त्या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये माता भगिनी होत्या, छोटी मुलं सुद्धा होती आणि वयस्कर माणसं सुद्धा होती. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की बीड जिल्ह्यामधून जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला मोठं बळ मिळतंय, ताकद मिळते आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. दसरा मेळावा जो की नारायणगडावर होणार आहे, या ठिकाणी सुद्धा बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या गावातले अनेक व्यक्ती त्या ठिकाणी येऊन मैदान साफ करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करताना किंवा काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. विशेष म्हणजे समाजातल्या 18 पगड जातीतल्या अनेक लोकांनी या मेळाव्यासाठी गुप्त मदत सुद्धा त्या ठिकाणी करायला सुरुवात केलेली आहे. अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणी साखरच्या टेम्पोची गाड्या किंवा टेम्पो अशा पद्धतीचं सामान सुद्धा त्या ठिकाणी पाठवतायत. मला आपल्याला आवर्जून सांगायचं की हा मेळावा अत्यंत मोठा, अत्यंत विराट होईल यासाठी मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. गावगाव जाऊन बैठका घेतल्या जात आहेत, निमंत्रण दिल्या जात आहेत आणि विशेष म्हणजे लग्नामध्ये ज्या पद्धतीनं मूळ वाटी असते अगदी तशाच पद्धतीची जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मराठा समाजाला मूळ वाटी दिली जाते, मूळ पत्रिका दिली जाते, मूळ निमंत्रण दिलं जातं. अगदी त्याच पद्धतीनं याही दसरा मेळाव्याचं प्रत्येक मराठा समाज बांधवांना प्रत्येक गावात जाऊन स्वयंसेवक किंवा मराठा सेवक जे आहेत ते त्या ठिकाणी मूळ वाटी देत आहेत, मूळ पत्रिका देत आहेत आणि प्रत्येक घरातल्या व्यक्तीनं त्या ठिकाणी उपस्थित राहिलंच पाहिजे अशी आग्रहाची विनंती सुद्धा या ठिकाणी करतायत. जरांगे पाटील सातत्यानं सांगतात की मराठ्याचा एकही महिला आणि पुरुष दसरा मेळाव्याच्या दिवशी घरी दिसणार नाही, तो नारायणगडाच्या पायरीवर दिसेल आणि नारायणगडाच्या प्रत्येक दगडावर हा मराठा त्या ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायचा आहे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला मराठा समाजाचं विराट रूप आपल्याला नारायणगडावरून दाखवायचंय असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. मित्रांनो, हे सगळं होत असताना गावागावातून तयारी सुरू झालेली आहे आणि खरोखरच लाखो नव्हे तर कोट्यवधी मराठा समाज नारायणगडावर जमण्याची शक्यता या ठिकाणी आहे. प्रशासनाकडून त्या पद्धतीनं दखल घेतलेली आहे. प्रशासनाकडून सुद्धा पोलीस संरक्षण असेल किंवा त्या ठिकाणी ज्या काही सुविधा द्यायच्या आहेत त्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जात आहेत. पण याही पुढे जाऊन मराठा सेवक आणि मराठा समाज हा प्रत्येक येणाऱ्या मराठा सेवकांसाठी त्या ठिकाणी रस्त्यावर ठिकठिकाणी पाण्याची व्यवस्था करतोय, नाश्त्याची व्यवस्था करतोय, जेवणाची व्यवस्था करतोय. एवढंच नाही तर आरोग्य पथक सुद्धा त्या ठिकाणी उभा करण्यात आलेले आहेत. महिला असतील, पुरुष असतील यांच्या शौचालयाची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था मोठ्या प्रमाणावर करण्यात येते. हे मी आपल्याला आवर्जून यासाठी सांगतोय की अशा पद्धतीनं एखाद्या राजकीय पद्धतीनं दसरा मेळावा घेणं हा भाग वेगळा, परंतु सामाजिक कार्यकर्त्यांना सामाजिक दृष्टीनं समाजाचा प्रश्न समोर करून दसरा मेळावा घेणं हे पहिल्यांदा या ठिकाणी घडतंय. आपण अनेक दसरा मेळावे पाहिलेत, मग शिवसेनेचा दसरा मेळावा असेल, पंकजाताई मुंडेंचा दसरा मेळावा असेल किंवा राज ठाकरेंचा दसरा मेळावा असेल. आता एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दसरा मेळावा सुरू केलाय, बाळासाहेब ठाकरेंनी तर दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केलेली आहे. नागपूरमध्ये सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा होतो. पण या सगळ्या दसरा मेळाव्याला राजकीय पार्श्वभूमी त्या ठिकाणी लागू आहे, कारण यातले दसरा मेळावा घेणारे प्रत्येक जण बहुतांश एक तर राजकीय अंग आहे किंवा राजकीय पाठबळ असलेले व्यक्ती आहेत आणि म्हणून त्यांच्या राजकीय पक्षाची मंडळी या मेळाव्याला सोनं लुटायला, विचाराचे सोनं लुटायला त्या ठिकाणी जात असते. पहिल्यांदा असं होतंय की मनोज जरांगे पाटील हे राजकीय व्यक्ती नाहीयेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि नारायणगडावरती ते दसरा मेळावा घेत आहेत. त्यामुळे हा जो काही मेळावा होणार आहे हा सामाजिक मेळावा होणार आहे. या ठिकाणी कुठलंही राजकीय पाठबळ हे जरांगे पाटलांना नाहीये. उलट जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचं राजकीय पाठबळ घेण्यासाठी राजकीय मंडळी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. एवढं जरी असलं तर या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मराठा समाजासह इतर समाज सुद्धा उपस्थित राहणार आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा आम्ही या मेळाव्याला उपस्थित राहू अशा पद्धतीची त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. अनेक 12 बलुतेदार असतील, 18 पगड जातीचे लोक असतील, हे सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती ही DS न्यूजकडे या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर सोशल मीडियाचा वापर हा मराठा समाजानं किंवा स्वयंसेवकानं पहिल्या आंदोलनापासून केलेला आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन घराघरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सोशल मीडियाच्या माध्यमातून झालंय, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून झालंय आणि विशेष म्हणजे प्रेस मीडियाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसारित होत आहेत त्यातून सुद्धा झालेले आहे. आणि दुसरा भाग असा आहे, ज्यावेळेस प्रत्येक कार्यकर्ताच एखाद्या आंदोलनाचा भाग असतो त्यावेळेस ते आंदोलन अतिविराट स्वरूप घेत असतं, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे काय होतंय की मराठा स्वयंसेवक किंवा मराठा सेवक जे आहेत त्यांना कुणी सांगण्या अगोदर जरांगे पाटलांनी एखादं आवाहन केलं तर त्यांच्या आव्हानाला त्या ठिकाणी साथ दिल्या जाते आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक समाज बांधव ही माझी जबाबदारी आहे अशा पद्धतीचं काम मनामध्ये गृहीत धरून तो प्रत्येक ठिकाणी जातोय, निमंत्रण देतोय, विनंती करतोय, पॉम्पलेट छापतोय, पाण्याची व्यवस्था करतोय, जेवणाची व्यवस्था करतोय, आर्थिक मदत सुद्धा त्या ठिकाणी समाज आपल्या पद्धतीने जे काही पूर्ण फुलाची पाकळी होईल ती सुद्धा या दसरा मेळाव्यासाठी त्या ठिकाणी जमा करतोय आणि त्यामुळेच विराट स्वरूप आपल्याला दसरा मेळाव्याचं पाहायला मिळेल. परंतु मराठा समाजानं सोशल मीडियाच्या माध्यमातून एक घोषणा केलेली आहे जो नारायणगडावर दिसणार नाही तो विधानसभेत पोहोचणार नाही, असा इशारा सुद्धा त्यांनी राजकीय मंडळींना दिलेला आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं होतं की मराठा समाजानं आजपर्यंत सगळ्यांनाच मदत केली, सगळ्यांना साथ दिली आणि निवडून सुद्धा आणलेले आहे. आता राजकीय मंडळी जे आहेत, मराठा समाजाचे जे नेते आहेत, त्यांनी सुद्धा, आमचा त्यांच्याविषयी कुठे राग नाही, द्वेष नाहीये, परंतु त्यांनी सुद्धा नारायणगडाच्या या मराठा समाजाच्या दसरा मेळाव्याला मदत करावी, स्वतःही उपस्थित राहावं असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि म्हणून मराठा सेवक जे आहेत हे सोशल मीडियाच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी ट्रेंड राबवत आहेत आणि ते म्हणजे जो नारायणगडावर दिसणार नाही तो विधानसभेत पोहोचणार नाही. म्हणजे जो नेता नारायणगडावर आपली उपस्थिती लावणार नाही, आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पोहोचवणार नाही, त्याला विधानसभेचा मार्ग हा जड जाईल. त्याला विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना मराठा समाज त्याचा जाब विचारेल आणि परिणामी त्याला विधानसभेत जाता येणार नाही, अशा पद्धतीचा इशारा सुद्धा मराठा सेवकांनी या ठिकाणी जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं दिलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटील या दसरा मेळाव्यामध्ये नेमकं काय बोलतायत, काय भूमिका घेतायत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण जरांगे पाटलांच्याच भूमिकेवर महाराष्ट्राच्या विधानसभेचं अस्तित्व सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ही सगळी परिस्थिती एकंदरीत महत्वाची वाटली म्हणून मी आपल्यासोबत शेअर केली. तुम्हाला काय वाटतंय की मराठा समाज या ठिकाणी इशारा देतोय की जो नारायणगडावर दिसणार नाही तो विधानसभेत पोहोचणार नाही, यामध्ये काही तथ्य आहे का? जर एखादा व्यक्ती, एखादा राजकीय व्यक्ती जर त्या ठिकाणी जाणार नसेल तर त्याला विधानसभेची निवडणूक ही जड जाईल का? जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत सोसायटी या निवडणुकीमध्ये सुद्धा जर मराठा बांधव या नारायणगडाच्या मेळाव्याला आला नाही तर त्याला सुद्धा त्याची जागा दाखवा, अशा पद्धतीचं आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. यामध्ये किती ताकद आहे, किती सत्यता आहे, तुम्हाला काय वाटतं? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की DS news हे समाज जागृतीसाठी, समाज प्रबोधनासाठी अनेक विषय आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. आपल्याला हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ती शेअर करा, ती व्हायरल करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि मित्रांनो DS न्यूजच्या या कार्याला सुद्धा तुम्ही सहकार्य करा ही विनंती करतो. आणि पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.